आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटू शकते की कदम आणि अमोलचा प्लॅन झालेला असतो आप्पी अर्जुनला एकत्र आणण्यासाठी. अमोल तो प्लॅन एक्झिक्यूट करायला खूप खुश असतो, पण तो म्हणतो की बाबा आपण हे सगळं कसं करायचं? कदम म्हणतात की तू काही काळजी करू नकोस, माझ्याजवळसुद्धा ह्याच्यासाठी सुद्धा खूप चांगली आयडिया आहे. अमोल म्हणतो काय बाबा? त्यावर कदम त्याला त्याची आयडिया सांगतात आणि ते दोघं म्हणतात की आज रात्रीच आपण त्यासाठी प्रयत्न करू. हे झाल्यानंतर कदम अमोल आपल्या प्लॅनची सुरुवात करायला लागतात. त्या प्लॅनमध्ये ते दिप्यालासुद्धा सामील करून घेतात. दिप्या पण खूप खुश होतो की कदम आता आपल्यासोबत आहेत म्हणून. इकडे रुपाली आणि मोना म्हणतात की ह्यांचं काहीतरी वेगळं चालू आहे, लवकरच आपल्याला शोधून काढायला पाहिजे ह्यांच्यात काय शिस्त आहे ते. कदम म्हणतात की रुपालीला, रुपाली आज आपण आपल्या घरी जाऊया का? रुपाली म्हणते की का मामांची काय प्रॉब्लेम आहे, मी इथं आले म्हणून तर नाही म्हणत ना तुम्ही? कदम म्हणतात की अगं रुपाली असं काय बोलते, खूप दिवस झालं आपण आपल्या घरी गेलो नाही आणि अमोललासुद्धा आपलं घर व्यवस्थित दाखवलं नाही. आपण आज अमोलला आपल्याच घरी घेऊन जाऊया की राहायला. रुपाली मनातल्या मनात म्हणते की रु अमोल माझ्यापाशी राहणार. ती लगेच तयार होते, म्हणते की ठीक आहे मामांजी, आता तुम्ही एवढं म्हणतायच तर आपण जाऊ, पण आप्पी इथेच राहणार ना, भाऊजींना आपल्याकडेच बोलून घ्या. त्यावर कदम म्हणतात की हो, अर्जा तिकडेच जेवायला येईल, आपण अमोलला घेऊन जाईल, जाऊया आजच्या दिवस. रुपाली म्हणते की हा चांगला चान्स आहे अमोलच्या मनात त्याच्या आईबद्दल वाईट भरवण्याचा. त्यावर ती म्हणते की ठीक आहे मामांजी, मी पॅकिंग करायला लागते. कदम म्हणतात की लवकर कर, आपण थोड्या वेळाने जाऊया, तिथं जाऊन जरा साफसफाईसुद्धा करावी लागेल. रुपाली बोलते की हो लगेच करते. रुपालीला मोना म्हणते की ताई तुम्ही निघालात, मला करमायचं नाही. कदम म्हणतात की अगं मी तिला नाही, तू पण चल, तुला यायचं असेल तर. मोना म्हणते की चांगलंच आहे, इथे खूप काम लागते, त्यानिमित्ताने मी एक दिवस तरी आराम करेन, म्हणून तीसुद्धा जायला तयार होते. रुपाली म्हणते की बरं चल मोना, तू पण तुझं आवर, इथे तरी राहायचं आहे तिथे तरी राहायचंच आहे. त्यामुळे मोनासुद्धा जायला लागते. इकडे दिप्या खूप खुश होतं की आपल्याला काहीच करावं लागत नाही आहे आणि मनाने सगळे आपले इथून निघून जातात. हे बघून अमोलसुद्धा खूप खुश असतो. अमोल मनातल्या मनात म्हणतो की रुपाली काकी आता तुम्ही माझ्या माला आणि बाबाला एकत्र कसं येऊ देत नाही ते पण मी बघतोच, असं म्हणून खूप खुश होत असतो. रुपाली म्हणते की अमोल एवढं हसायसारखं काय झालं रे याच्यात? त्यावर अमोल म्हणतो की नाही काकी, मी आज खूप दिवसांनी माझ्या बाबाच्या घरी जाणार आहे ना, म्हणून मी खूप खुश आहे. रुपाली म्हणते की तू कायमचंसुद्धा आपल्या बाबाजवळ राहायला येऊ शकतो. दीपाला हे ऐकून खूप राग येतो आणि दीप्या म्हणतो की रुपालीताई प्रत्येक वेळेसच असं काहीतरी बोललंच पाहिजे का हो? तुम्ही कधी पण शांतपणे काही कुठल्या गोष्टी घेऊ शकत नाही का?
रुपाली म्हणते की मी त्याला असंच म्हणलं आणि काय होतं तो आला म्हणून, तो सुद्धा त्याच्या वडिलांच्याच घरी येणार आहे, दुसऱ्या कोणाच्या घरी जायला जाणार नाही आहे. आणि आम्ही काय तिथे त्याला हाणणार मारणार नाही आहोत, आम्हीसुद्धा त्याची तितकीच काळजी घेऊ जितकी अपर्णाने घेतली आहे. दिप्या म्हणतो की रुपाली ताई तुमच्या पुढे तर मी हात टेकले, सगळ्यांना समजवू शकतो पण तुम्हाला कधीच मी समजवू शकत नाही. रुपाली म्हणते की त्याची गरजसुद्धा नाही आहे, चला हो मामांजी मी येते बॅग भरून. असं म्हणून रुपाली आपलं सामान भरते आणि निघायला लागते. स्वप्नील बोलतो की रुपाली तुझं नक्की आहे ना जायचं आहे, बघ परत मध्येच आठवलं तर इकडे येशील न सांगता. रुपाली म्हणते की नाही आत्ता मी कशी येईन, अमोलसुद्धा आपल्यासोबत येतोय. स्वप्नील बोलतो की बरं ठीक आहे म्हणून सगळेजण आपलं सामान भरून आपल्या घरी जातात. अर्जुनला कदम फोन करून सांगतात की अर्जुन आज तू डायरेक्ट घरी आप्पीच्या घरी जा. त्यावर अर्जुन म्हणतो का कदम काय झालं? त्यावर कदम म्हणतात की अरे आप्पी आज एकटी घरी आहे आणि अमोलसुद्धा आज एकटाच घरी आहे, त्याच्यासोबत कोणी नाही आहे, आम्ही इकडे स सगळेजण इकडच्या घरी आलो आहोत. खूप मागून हसत असतो आणि म्हणतो की आत्ता खरी सिम्बा प्लॅनना सुरुवात झाली. अर्जुन जाण्यासाठी तयार होतो. अर्जुन म्हणतो की ठीक आहे कदम, माझं चौकीतलं काम संपलं की मी लवकर घरी जाण्याचा प्रयत्न करतो. कदम म्हणतात प्रयत्न करू नको, आज लवकर घरी जा, ते पोरगं तुझी एकटं वाट बघत बसले असेल आणि हे आप्पीनं बघितलं तर तिला अजिबात आवडणार नाही. यावर अर्जुन म्हणतो की ठीक आहे कदम मी जातो घरी. इकडे अमोल, दिप्या आणि कदम आपलं रूम डेकोरेशन करण्याचं सगळं साहित्य आणून रिम रूम डेकोरेशन करत असतात. रूम डेकोरेशन करताना म्हणतात अमोल म्हणतो की बाबा मला तुमची फार आठवण यायची, मा मी माझी बा मा सारखी मला तुमच्याबद्दल सांगायची. कदम म्हणतात की तुझी मा खरंच खूप चांगली आहे. त्यावर अमोल म्हणतो की हो बाबा, आता एकदा मा बाबा एकत्र आले की माझं हॅप्पी फॅमिलीचं स्वप्न तयार होईल. त्यावर कदम म्हणतात की बाळा तुझं आता कुटुंब लवकरच पूर्ण होणार, आता तुझ्यासोबत मी आहे ना, मग तर तू कशाची काळजीच करू नको. दिप्या कदमांना म्हणतो की तुम्ही खरंच खूप बरं केलं ते आप दिदीला आणि दाजींना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करताय. ह्या पोराचं दुःख मला बघवत नाही हो. ते पोरगं स्वतःच्या बापाशिवाय सात वर्ष राहिलं, त्या तिळतिळ मळत राहिलं, पण याचं रुपालीताईंना काहीच घेणं देणं नाही आहे. कदम म्हणतात की दिप्या तिचंसुद्धा काही चुकत नाही रे, तिच्या मनात खूप राग आहे, तिनं सात वर्ष तिच्या कुटुंबाला विखुरताना पाहिले, त्यामुळे ती अशी असू शकते. दिप्या म्हणतो की अहो ते कितीही असलं तरी कमीत कमी अमोलसाठी तरी त्यांनी तयार व्हायला पाहिजे होतं, माणुसकीच्या नात्याने तरी. कदम म्हणतात की जाऊ दे, आपण तिचंसुद्धा मन जिंकू आणि तिचंसुद्धा मन वळवण्याचा प्रयत्न करू. एकदा अर्जुन आणि अपर्णा एकत्र आले ना की परत सगळेजण आपोआप एकत्र येतील, तू काळजी करू नकोस. सगळी रूम डेकोरेशन झाल्यानंतर ते स्वयंपाकसुद्धा करतात. नंतर अर्जुन क चौकीतून घरी येतो. ते सगळे आपले अर्जुनच्या घरी गेलेले असतात, त्यामुळे इकडे कोणीच नसतं आप्पी अर्जुनशिवाय. जसा अर्जुन आपल्या रूममध्ये शिरतो तर ते पूर्ण डेकोरेशन बघतो. कदमांनी आप्पीला फोन करून सांगितलेलं असतं की अपर्णा, आज माझं तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तू माझ्या मी दिलेल्या परीक्षेत पास झालीस, त्यासाठी तुझ्यासाठी मी एक सरप्राईज ठेवलं आहे. आप्पी म्हणते काय बाबा? त्यावर कदम म्हणतात की कळेल तुला लवकरच. आप्पी म्हणते की बाबा प्लीज सांगा ना आता, इतका वेळ नका लावू. कदम म्हणतात की आप्पे, गेल्या वेळेसची डेट प्लॅन आमच्यामुळे खराब झालेली ना गं, आजची डेट प्लॅन आम्ही केली आहे तुझ्यासाठी. अप आप्पे बोलते की काय बाबा, तुम्हाला कळतंय ना रुपालीताई असल्यावर कसं शक्य होणार आहे? कदम म्हणतात की तू काहीच काळजी करू नको, तुझा बाप सोबत असला तर तुला कशाच्या कोणाची सुद्धा काळजी हवी आहे. अपर्णा म्हणतीये म्हणजे नक्की तुम्ही काय करणार आहात? कदम सांगतात की आज फक्त तू आणि अर्जुनच घरी असणार आहे, त्यामुळे तू फुल रेडी होऊन आज डेटवर जा. रुपाली तेव्हा आपी विचारते रुपालीताई आणि बाकी सगळे कुठे जाणार आहेत? कदम म्हणतात की अगं ते सगळं आमचं आम्ही बघून घेऊ, आम्ही आमच्या घरी राहणार आहोत. आज पूर्ण रात्र तुम्ही दोघंच एकटे डेट प्लॅन करा, डेट सेलिब्रेट करा. आप्पी खूप खुश होते आणि कदमांचे आभार मानायला चालू करते. आप्पी म्हणते की thank you बाबा, तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं केलं, मला खरंच खूप छान वाटलं, पण बाबा याची खरंच काहीच गरज नव्हती. त्यावर कदम म्हणतात की गरज कशी नव्हती आप्पे, तू आमच्यासाठी एवढं सगळं करतेस आणि मी तुझ्यासाठी एवढंसुद्धा करू शकत नाहीस का गं? तू मला वडील म्हणतेस ना, तू मी तुझ्या बाबांप्रमाणेच आहे, तर मग तू प्रत्येक गोष्टीला माझे आभार नको मानत जाऊस. माझ्या मनातून तुझा पूर्णपणे राग गेला आणि मला आता सून म्हणून सुद्धा तूच हवी आहेस. आपे म्हणते की बाबा तुम्ही आजपर्यंत माझ्यासाठी जे पण केले त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद असं म्हणते आणि फोन ठेवते. अपर्णा खूप खुश असते की आज अर्जुन आणि ती एकत्र असणार आहेत, कोणाचा सुद्धा तमाशा न घालता. त्यामुळे ती पटपट काम संपवते. घरी जात असताना गायतोंडे विचारतात की आज आज अपर्णा मॅडम लवकर घरी चाललात? त्यावर आप्पी बोलते की हो, आज माझ्या आणि अर्जुनची डेट प्लॅन केली आहे आमच्या बाबांनी, अर्जुनच्या वडिलांनी, सासरेबुवांनी. गायतोंडे म्हणतात की काय मॅडम ते सुद्धा तयार झाले तुम्हाला एकत्र आणण्यासाठी? त्यावर आप्पी म्हणते की हो, त्यांनासुद्धा असं वाटतं की आम्ही दोघांनी एकत्र यावं. त्यावर गायतोंडे म्हणतात की ठीक आहे मॅडम, तुम्ही जावा, मागचं काही काम असेल ते मी बघून घेतो, तुम्ही काळजी करू नका. म्हणून आप्पी आपली निघून जाते घरी. फुल साडी बिडी घालते, तयार होते आणि अर्जुन येण्याची वाट बघत असते. जसा अर्जुन आतमध्ये येतो तो सगळीकडे बघतो की डेकोरेटिंग, डेकोरेशन, लाईट, जेवण बिवण खूप छान केलेलं असतं. अर्जुनला काही कळत नसतं की आता त्याच्यासोबत काय होणार आहे आणि हे सगळं सरप्राईज कोणी दिलं. तो विचार करतच असतो की आप्पी त्याच्यासमोर येते आणि तो क्षणात सगळं विसरूनच जातो आणि म्हणतो की आप्पे हे काय आहे सगळं?
आप्पी म्हणते की हे सगळं खरं तर मला सुद्धा माहीत नाही, हे सगळं बाबांनी आणि अमोलनी केलं आहे. अर्जुन म्हणतो की कदम पण कधी कधी असे का वागतात ना, मला खरंच काहीच कळत नाही. आप्पी म्हणते की का काय झालं, तुला नाही थांबायचं तर तू जाऊ शकतोस का, तुला आर्यासोबत जायचं? अर्जुन म्हणतो की आप्पे मी तसं म्हटलेलं नाही आहे. त्यामुळं त्यावर आप्पी म्हणते की प्लीज आजचा दिवस तू मला देऊ शकतोस का? अर्जुन म्हणतो की ठीक आहे. असं म्हणत असतानाच आप्पी आमच्या कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.